आजकाल तरुण किंवा तरुणीकडे जीन्स नाही असं म्हटलं तर त्याला वेड्यात काढलं जातं. कधीही कुठेही आणि कशीही वापरायला दणकट आणि दिसायला आकर्षक अशी ही जीन्स प्रत्येकाच्या कपाटात हमखास ही सापडणारच. एका नामवंत जीन्स कंपनीचा मालक, तोही आपला मराठी माणूस. आश्चर्य वाटलं ना? चला तर मग जाणून घेऊया या मराठी माणसाविषयी थोडीशी माहिती. नमस्कार, मी श्रद्धा, तुमचं स्वागत आहे वेध मराठी मनाचा या यूट्यूब चॅनलवरती. प्रसाद पाबरेकर मुंबईतला एक मराठी मुलगा. आपल्या मराठी घरात म्हणावं तेवढं व्यवसायाला पाठबळ दिलं जात नाही. आजकाल थोडा ट्रेंड बदललाय, पण प्रसाद पाबरेकर यांनी इलेक्ट्रिक्स इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. घरची परिस्थिती बेताची होती. वडिलांचा ड्रायक्लिनचा व्यवसाय होता. कॉलेज संपल्यानंतर प्रसाद हे आपल्या वडिलांना त्यांच्या व्यवसायात मदत करायचे. भारताने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये परकीय गुंतवणुकीसाठी आपली अर्थव्यवस्था खुली केली. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या भारतात येऊ लागल्या. जीन्स ही तेव्हा फॅशनमध्ये होती. अनेक विदेशी कंपन्यांच्या जीन्स भारतात त्यावेळी विकत होत्या, पण एकही भारतीय कंपनी जीन्स उत्पादक नव्हती. प्रसाद पाबरेकरांनी हीच संधी ओळखली. एकीकडे लॉन्ड्रीमध्ये काम करत असताना त्यांना जीन्स उत्पादन याविषयी माहिती घेणं सुरू केलं. अभ्यासानंतर त्यांनी जीन्स उत्पादन करायचं ठरवलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांनी जीन्स तयार करण्यासाठी एक छोटंसं युनिट सुरू केलं. अवघ्या एक लाख रुपयाच्या भांडवलावर त्यांनी आपल्या व्यवसायाचा श्रीगणेशा केला. आपली जीन्स आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेल्या कंपन्यांसारखीच असली पाहिजे हे त्यांच्या मनात पक्कं केलं होतं. एखादी वस्तू विकायची असेल तर लोकांपर्यंत ती वस्तू पोहोचवणं हे अपेक्षित असतं. प्रसाद पाबरेकरांना पहिल्या वर्षी दहा लाखाचं नुकसान झालं. त्याचं कारण होतं त्यांची जीन्सची मार्केटिंग कसं करावं याचा अनुभव नव्हता. प्रसाद पाबरेकर यांनी त्या प्रतिकूल परिस्थितीत आपला व्यवसाय चालू ठेवला. तरुण असल्यामुळे त्यांना त्या काळी तरुणांमधली फॅशन कोणती हे त्यांना चांगलं ओळखता येऊ लागलं. त्यानुसार त्यांनी आपलं उत्पादन सुरू केलं. त्याचबरोबर विक्री कौशल्य यासाठी सखोल ज्ञान घेतलं. याचा फायदा त्यांच्या व्यवसायातून दिसू लागला. जीन्सची विक्री वाढायला लागली. एखादी जीन्स चांगली कशी दिसेल यासाठी ते पुतळ्याला जीन्स परिधान करण्यापेक्षा एका जिवंत माणसाला ती जीन्स परिधान करून पाहू लागले आणि त्या माणसाची प्रतिक्रिया घेत तसेच त्याच्या निरीक्षणं नोंदवत राहिले. बघता बघता त्यांची जीन्स चांगलीच लोकप्रिय झाली. ली, लिवाईस यांसारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांना टक्कर देऊ लागली. कालांतराने इंग्लंड, ऑस्ट्रेलिया यांसारख्या देशांमध्ये त्यांच्या कंपनीची जीन्स दिसू लागली. या मराठमोळ्या माणसाच्या कंपनीचं नाव आहे स्पायकर जीन्स. आजपर्यंत तुम्ही या कंपनीची जीन्स वापरली असेल, पण तुमच्या हे ध्यानात आलंय का की ह्या कंपनीचा मालक एक मराठी माणूस आहे? जिद्द आणि चिकाटी याच्या जोरावर प्रसाद पाबरेकरांनी ही कंपनी आज पाचशे कोटी व्हॅल्युएशन असलेली कंपनी तयार केली आहे. स्पायकर ही आता नुसती जीन्स तयार करणारी कंपनी नसून इतर कपडे तयार करणारीही मानली जाते. मराठी माणसाला व्यवसाय जमत नाही असं म्हणणारे जर तुम्हाला भेटले तर मग त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि स्पायकर जीन्सची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.